ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे नवी मुंबईतल्या राडारोड्याची. नवी मुंबईच्या महापे MIDC मध्ये शेकडो एकर जमिनीवर राडारोड्याचं साम्राज्य पसरलंय. हा राडारोडा नेमका कुठून येतो, तो आणण्यासाठी टाकण्यासाठी कुणाची परवानगी आहे की नाही याचा कोणताही थांगपत्ता सापडत नाहीये. महापे MIDCतल्या गौड बंगालाचा पाहूयात खास ग्राउंड रिपोर्ट.
मुंबईच्या वेशीवर आणि नवी मुंबई मोक्याच्या ठिकाणी असलेली ही महापे MIDC 2400 एकरवर पसरलेल्या या महापे MIDCचा श्वास अनधिकृत बांधकाम आणि डेब्रिजमुळे गुदमरायला लागला आहे. साधारण 300 एकरवरती अनधिकृत बांधकाम आहे, तर 100 एकरवरती डेब्रिज पसरलेला आहे. इतक्या संरक्षित ठिकाणी हे डेब्रिज येतच कसं, अनधिकृत बांधकाम होतच कसं? इथले झोपडपट्टी माफिया किंवा झोपडपट्टी दादा हे कोणाच्या वरदहस्ताखाली काम करतायत, ह्या संदर्भातला NDTVचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट. 2400 एकरवर पसरलेली महापे MIDC आजच्या बाजारभावाप्रमाणे ह्या MIDCच्या जागेची किंमत साधारण 16,000 कोटी रुपये. असं महत्त्वाच्या आणि मोक्याच्या ठिकाणी असलेल्या ह्या MIDCच्या जागेवरती खूप मोठ्या प्रमाणावरती डेब्रिज डंप केलं जात आहे, तेही अनधिकृतरित्या. हा जो प्लॉट पाहताय तुम्ही, हा प्लॉट आहे MIDC मधला OF 12 नंबरचा प्लॉट. हा प्लॉट जेम्स अँड ज्वेलर्स कंपनीच्या नावावरती आहे. तुम्ही पाहताय इथं मोठ्या प्रमाणावरती सुरक्षा यंत्रणा लावलेली आहे, म्हणजेच संपूर्ण कुंपण घातलेलं आहे, मोठाच्या मोठा गेट लावलेला आहे, त्या गेटला टाळं सुद्धा आहे. असं असताना सुद्धा हे डेब्रिज माफिया इथपर्यंत पोहोचतातच कसे, इथपर्यंत पोहोचून डेब्रिज डंप करतातच कसे? हा संपूर्ण जो प्रकार आहे तो MIDC आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताशिवाय होत असावा का, असा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. ह्या डेब्रिज डम्पिंग प्रकरणी संबंधित यंत्रणेवरती किंवा कंपनीवरती 200 कोटी रुपयाचा दंड लवादाने आकारला होता. मात्र हा दंड अद्याप वसूल केला गेलाय की नाही, जर तो केला गेलाय तर त्याचा सध्या काय स्टेटस आहे, जर नसेल केला गेला तरी त्याचं काय स्टेटस आहे, अशी कुठलीही माहिती जी आहे ती उपलब्ध नाही. ही यंत्रणा जी आहे ती या कंपनीवरती एवढी मेहरनजर का दाखवते, असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती जी समोर येते ती अशी आहे की ह्या अनधिकृत टाकलेल्या डेब्रिजला हटवण्यासाठी MIDCने 86 कोटी रुपयांचा ठेका काढला होता. जर 86 कोटी रुपयांचा ठेका काढलाय तरी हे डेब्रिज अजून इथं काय करतंय, ते उचललं गेलं की नाही, की नव्यानं आणून टाकलं गेलंय, असे कुठल्याही प्रश्नांची उत्तरं यांच्याकडून मिळत नाही.
MIDC मधील 300 एकर जागेवरती जे आहे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. या बांधकामावरती जे आहे झोपडपट्टी दादा आणि जे डेब्रिज माफिया लोकांनी या ठिकाणी जे बांधकाम केलेलं आहे, झोपडपट्टी बांधली आहे. झोपडपट्टी दादांच्या मदतीने मोक्याच्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी एखाद्या संस्थेकडे मागणी केली जाते अशा जागेवर अतिक्रमण बसवलं जातं. त्यानंतर संबंधित जागा एखाद्या कंपनीला देण्याचे निर्देश झाले की ते अतिक्रमण हटवण्यासाठी झोपडपट्टी दादांची मोठी आर्थिक देवाणघेवाण होते. त्यानंतर ती जमीन रिकामी केली जाते. या सर्वात मोठा प्रश्न असा आहे की शासन स्तरावरची माहिती लोकांपर्यंत पोहोचती कशी? अनधिकृत बांधकामाला वीज पाणी पुरवठा होतोच कसा? ही क्रोनॉलॉजी पालिका आणि MIDC प्रशासनातील अधिकाऱ्यांकडे जे आहे संशयाची सुई दाखवते. ही आमच्या मनातून आलेली थिअरी नाही, तर या परिसरात काम करणाऱ्या काही सामाजिक संस्था आम्हाला याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी याबाबत कॅमेऱ्यासमोर बोलणं येणं टाळलं आहे, कारण त्यांचं म्हणणं आहे की याच्यामुळे आमच्या सुरक्षेला किंवा आमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. उदाहरण म्हणून MIDC मधील मी आपल्याला एक कंपनी दाखवत आहे, ही ती आहे रूपा सॉलिसिटर कंपनी, ज्या कंपनीवर नैसर्गिक नाळ्यावरती जे आहे बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि या कंपनीची इमारत संपूर्ण बांधकाम नैसर्गिक नाळ्यावर झालं आहे. हे पहा, तो नैसर्गिक नाळा याचा रूट इथून पुढे दिसणार नाही, कारण त्याच्यावर रूपा सॉलिसिटर कंपनीचं पूर्ण बांधकाम जे झालेलं आहे. माझ्या पाठी आपण बघू शकता, हीच आहे ती रूपा सॉलिसिटर बिल्डिंग आणि या बिल्डिंगचे वरती 7 माळ्या आणि अंडरग्राऊंड जे आहे 3 माळ्या असं बांधकाम करण्यात आलेलं आहे. नियमानुसार MIDC मध्ये भागामध्ये अंडरग्राऊंड बांधकामाला परवानगी नाही, कारण आग लागली तर आग विझवता यावी, सहज सर्वत्र पोहोचता यावी यासाठी असं काही करता येत नाही. मात्र इथे सर्वच नियम पायदळी तुडवले आहेत. या कंपनीला फायर NOC MIDCने दिलेली नाही. शिवाय रूपा सॉलिसिटर ही कंपनी MIDC IT company म्हणून रजिस्टर असताना इथे वेगळंच काम चालू आहे.
त्या महापे MIDC मध्ये ज्या लोकांच्या आशीर्वादाने हे अनधिकृत बांधकाम किंवा डेब्रिज टाकण्याचं काम चालतं, ते लोक विसरत आहेत की काहीशा पैशासाठी हे लोक नवी मुंबईकरांच्या आरोग्याशी आणि पर्यायाने आयुष्याशी खेळत आहेत. या डेब्रिजच्या माध्यमातून येणारा कचरा आणि त्यात असलेले विविध घटक, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात जी रोगराई पसरते ती फार त्रासदायक आहे. या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून ह्या MIDC मधलं हे चित्र तर फक्त एक झाकी आहे, खरा पिक्चर तर अजून बाकी आहे. माझा सहकारी राहुल कांबळेसह मी योगेश माने, NDTV Marathi, Navi Mumbai.